KARANJA तालुकामधील प्राथमिक आरोग्य केंद्र धनज अंतर्गत एल.पीजी बॉटलिंग प्लांट धनज येथे फिरते क्षकिरण वाहनाद्वारे संशयित क्षयरुग्णांचे एक्स रे तपासणी शिबिर दिनांक 28 मे 2024 रोजी घेण्यात आले. तेव्हा जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील मॅडम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश परभणकर, डॉक्टर अनिल रुईकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर नांदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच deputy general manager plant Mahendra Khakse, chief manager Deepak Kumbhare, safety officer Ankit Gaur यांच्या सहकार्याने संशयित क्षयरुग्णांची एक्स रे तपासणी करण्यात आली. वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी 56 संशयितांचे एक्स रे काढण्याचे काम केले. तसेच आरोग्यसेवक सुरेंद्र अमक, फिरोज खान, उपचार पर्यवेक्षक रवींद्र बर्वे, परिचर आजीनाथ पालोदे, वाहनचालक गणेश राऊत, आशा कार्यकर्ती, प्लांटचे कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी सहकार्य केले. यावेळी 34 संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. सर्व उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू, एडल्ट बीसीजी लसीकरणबाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. AS news महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.